नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या गुरुवारी संकष्टी चतुर्थी आली आहे आणि या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू देखील टाकून अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या चारही बाजूनी चहू बाजूनी आपल्याकडे पैसा येऊ लागेल. तुम्हाला जर का काही पैशाच्या समस्या असतील, काही अडचणी असतील, पैशाच्या टंचाईच्या किंवा पैशाच्या संदर्भात इन्कम कमी असेल, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थीला करू शकतात. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची असते. जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीला मनोभावे पूजा करते, श्री गणेशाची आराधना करते, त्या भक्तांना त्यांचं अपेक्षित फळ हे नक्कीच मिळतं. फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी आहे आणि रात्री नऊ वाजून चार मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. चतुर्थीला चंद्राची पूजा करून हा उपवास सोडला जातो. तर बघा, संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करा, त्यांना पंचामृताने, त्यांना साध्या स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. गणपती बाप्पांच्या सर्वात आवडीच्या वस्तू लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा त्यांना अर्पण करा. शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा त्यांना लावा. यानंतर बघा, तुळशीला आपल्याला ही एक वस्तू ही सकाळी अर्पण करायची आहे. उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्हाला सगळ्यात अगोदर अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, गुरुवार आहे आणि गुरुवारी हळद टाकून अंघोळ केल्याने आपला गुरुग्रह हा प्रबळ होत असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी तुम्ही टाकू शकतात. बघा, सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. जाताना तुम्हाला एक तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला एक चमचा किंवा थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचा कच्चं दूध तुम्हाला टाकायचं आहे आणि हे जल, हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. चतुर्थी ही गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवार हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेत देखील लक्ष्मीचा वास असतो. यामुळे आपल्याला हे जल अर्पण करताना यामध्ये कच्चं दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. यानंतर आपल्याला हळदीने किंवा कुंकवाने किंवा हळद आणि कुंकू मिक्स करून तुम्हाला तुळशीच्या कुंडीवर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या मध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन उभ्या रेषा काढायच्या आणि या स्वस्तिकची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. माता तुळशीची देखील तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा लावून अगरबत्ती ओवाळून शक्य झाल्यास दिवा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. हे करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचाच तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला तुळशी मातेला तुमच्या घरात जर का काही प्रश्न अडचणी असतील, पैसा टिकत नसेल तर त्या संदर्भात तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करून तुम्हाला घरी यायचं आहे. यानंतर तुम्हाला संध्याकाळी हा दुसरा उपाय करायचा आहे. तुम्हाला कणकेचे पाच दिवे बनवायचे आहे. बघा, शक्य झाल्यास कणकेचेच दिवे बनवा. कणकेमध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, थोडीशी हळद टाकायची. या दिव्यांचा कलर पिवळा येईल अशी थोडीशी हळद टाकून तुम्हाला पाच दिवे बनवायचे आहे. या दिव्यांमध्ये जोड वात घालायची आहे आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला तेल, तूप तुम्ही काहीही घालू शकतात. त्यानंतर हे पाचही दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. यातले दोन दिवे तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर ठेवायचे आहे. एक दिवा तुम्हाला तुळशी समोर ठेवायचा आहे. यातला एक दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता बघा, हे दिवे प्रज्वलित करत असताना किंवा हे दिवे ठेवताना तुम्हाला ह्या दिव्याखाली थोड्याशा तांदळाचं आसन ठेवायचं आहे किंवा तुम्ही एक प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकतात किंवा ठेवू शकतात. हे दिवे ठेवल्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी हा दिवा ठेवल्यानंतर तुम्हाला ह्या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. स्वतःभोवती किंवा तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. त्यानंतर तुम्ही तुळशी मातेला नमस्कार करून प्रार्थना करू शकता. तुमच्या अडचणी कमी होण्यासाठी, तुमचे पैशाचे प्रश्न हे नष्ट होण्यासाठी, तुमच्या घरात पैसा लक्ष्मीने टिकावं यासाठी तुम्ही तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्ही तुमच्या घरात असलेल्या गणपती बाप्पांना देखील हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करून नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणं शक्य झाल्यास तो लावायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला संकष्टी चतुर्थीला तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि हे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. दिवे तुम्हाला सं संध्याकाळी जो आपला संध्याकाळचा दिवे लागणीचा टायमिंग असतो त्यावेळेत तुम्हाला दिवे लावायचे आहे. आता कणकेचे दिवे शक्य झालं नाही लावायला तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालणार आहे. मातीच्या पंतीमध्ये तुम्ही हे दिवे प्रज्वलित करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.